Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
करायचं काय? निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय?
पुण्यात हे आंदोलन केले, नेमकी काय मागणी, काय सांगणार? थोडक्यात एकदम दोन मिनिटामध्ये.
या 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 भागामध्ये पब संस्कृती मोठ्या प्रमाणात आहे. या भागातल्या नागरिकांनी वेळोवेळी मागणी केली. आमचे युवकचे शिरसट यांनी या ठिकाणी बरेच वेळा पत्रव्यवहार केला, मी केला. पबची वेळ वाढवून नका देऊ या कमिशनरला मी विनंती केली, पूर्वी याच्यासाठी पत्र दिले. पण काल ज्या पद्धतीने दोन युवक ज्या पद्धतीने त्यांचं अपघातामध्ये अमानुषपणे इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये त्यांचं मरण पत्करावं लागलं, हे या चिरडून मरण पावलं, अशा लोक अशा लोकांच्या कुणीतरी बाजू घेतली पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व प महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असतील, या भागातले सामाजिक संघटना असतील आणि या भागातल्या जी प्रचंड मागणी की पब संस्कृती बंद केली पाहिजे. या भागातल्या नागरिकांनी आम्हाला बऱ्याच वेळा तक्रारी केल्यात, पण ह्या पोलीस स्टेशनमधनं कुठलंही उत्तर समाधानकारक आणि जनतेच्या हिताचं उत्तर मिळत नाही अशी त्यांची पूर्वीपासून मागणी होती. आणि काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं दोन मुलांना चिरडून हत्या केली त्यांची, खरं तर हा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता अशी आमची मागणी आहे. याच्यामध्ये ज्या मुलाला जामीन झाला त्या मुलाला ज्या पद्धतीने ह्या तपास अधिकाऱ्यांनी हाताळलं, खरं तर एकशे एकावन्न एक हा पहिला दारूचा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता. दुसरी गोष्ट तीनशे चार हाही दाखल झाला पाहिजे होता. पंधरा वर्षाच्या पुढे त्याचं वय आहे, सोळा ते अठराच्या वर्षाला तीनशे चार गंभीर गुन्हा झाला असेल तर त्याच्यावर हा गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि ते आत्ता झाला, रात्री तो सुटलाच कसा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे का झालं तर पुणेकर रस्त्यावर आले आणि ज्या प्रशासनाने ज्या गृह खात्याने हे लाडवलेली ही प पबची पिलावळ ही जर थांबली नाही तर देशातला तरुण, शहरातला तरुण हा नस्तेनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. ज्या मुलांनी दारू पिऊन रात्री सतरा वर्षाचा मुलगा इतक्या प्रचंड दारू पिऊन गाडी चालवतो, म्हणजे एकच मुलगा चालवत नाही तर हजारो मुलं अशा पद्धतीनं पुणे शहरामध्ये आई वडिलांच्या जीवावर उत्मात करतात आणि याला गृह खातं पैसे मिळतील, महसूल मिळतील अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं हा महसूल गोळा करण्याचा प्रयत्न करतात. ज्या मुलाला दोन तीन गुन्हे दाखल करायला होते आणि त्याला बाल सुधारगृहामध्ये पाठवायला होतं आणि त्याच्या वडिलांवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करायला होती, पण ह्या ठिकाणी रेड कार्पेट टाकून त्याला घरी पाठवला. ज्या तपास अधिकाऱ्याची ही गंभीर चूक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. काल रात्री करोडो रुपयाचा व्यवहार या पोलीस स्टेशनला झालाय.
बरं, सीपी असं म्हणतायत की
करोडो रुपयाचा व्यवहार याच्यामध्ये झालेला आहे. या व्यवहारामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये त्या तपास अधिकाऱ्याला कोणाकोणाचे फोन आले आणि कोणी कोणी वरिष्ठांनी त्याला मदत केली त्याची चौकशी झाली पाहिजे.
कोणी आमदार आला होता इकडे कोणतरी?
आता जे जे काय होती ते
नाव कोण आहे? आमदार येऊन गेले दबाव टाकून, कोण येते?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जे जे तपासामध्ये निघतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नुसतेच लोकप्रतिनिधी नसतील तर याच्यामध्ये पोलीस अधिकारी वरिष्ठांपर्यंत हे पैसे पोचलेले आहेत आणि हे पैसे पोचल्यामुळेच त्यांना लाल लाल कार्पेट टाकून घरी पाठवले. हा गंभीर गुन्हा आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांना आता नोटा द्यायची वेळ आणली आणि त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो.
माहिती घेतली का कुठला आमदार आला होता, काय अशी चर्चा झाली?
याच्यामध्ये पोलीस खात्याची गंभीर चूक आहे. जो लोकप्रतिनिधी ते पोलीस तपास करतील, आम्ही माहिती घेतोय, माहिती आम्हाला मिळेलच, पण याच्यामध्ये पोलिसांची गंभीर चूक आहे. कोण लोकप्रतिनिधी आला आणि का आला तर तो काय पेन पेनाने लिहित नाही, हे पैशाने लिहिलं जातं आणि बिल्डरचे पैसे प्रचंड प्रमाणात काल आले. याच्यामध्ये वरिष्ठांचे सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी. पब संस्कृती थांबली पाहिजे. आज वडगाव शेरीतला नागरिक त्रस्त झालेला आहे.
मामा असा आहे, हे जे काही बिल्डर आहे तो एका आमदाराचा पार्टनर आहे, बिझनेस पार्टनर आहे.
आजूबाजूला आवाज
त्याच्या मुलाला वाचवण्यासाठी एक आमदार इथं रात्री ठिय्या मांडून बसला होता. त्याविषयी आपण काय बोलणार की नाही?
ह्याच्यामध्ये मला पूर्ण माहिती नाही, पण मी माहिती घेणार आहे आणि जर असेल तर ते मला त्याची माहिती मी सांगतो. पण ह्याच्यामध्ये पोलीस अधिकारी प्रचंड प्रमाणात चुकीचे वागतात, मोठे पैसे खाल्लेले आहेत आणि याच्यामध्ये करोडोचा व्यवहार झाला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी करोड रुपये घेतले, तपास अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पण अशी आमची मागणी.